शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज दिनांक आहे चौदा एप्रिल दोन हजार पंचवीस. तर आज आपण कोंडी तालुका उत्तर सोलापूर, जिल्हा सोलापूर येथे श्री पांडुरंग बाबर साहेबांच्या आंब्याच्या प्लॉटला व्हिजिट देण्यासाठी आला आहोत.
उत्तर सोलापूर. उत्तर सोलापूर.
तर आता सदरची ही बाग दिसते ती आता चार वर्षाची बाग आहे, बरोबर साहेब?
चार चार वर्षाची.
चार वर्षाची बाग आहे आणि जमिनीचा जर प्रकार बघितला तर पूर्णपणे खडकाळ जमीन आहे. तर या खडकाळ जमिनीत त्यांनी ही जी आमराई फुलवली आहे आपलं जे दिसतंय त्याबद्दल आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ की त्यांनी ते कोणतं कसं व्यवस्थापन केलंय आणि त्यांना आता ह्या चार वर्षात त्यांना काय काय अनुभव आला. साहेब नमस्कार. प्रथम आपली ओळख सांगा.
नमस्कार. मी पांडुरंग सुब्राव बाबर, उत्तर सोलापूर, मुक्काम पोस्ट पाकणी, जिल्हा सोलापूर.
पाकणी.
तर पूर्वी मी नोकरी करत होतो. नोकरी करत असताना नोकरी करत करत शेती केली. या आंब्याच्या अगोदर या ठिकाणी डाळिंबीची बाग होती आणि आता चार वर्षापूर्वी मी हे आंब्याची झाडं लावली होती आणि हे झाडं झाडं लावत असताना आवताडे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आपण त्यांच्या नर्सरीतून ही रोपं आणलेली होती आणि आता साधारणतः साडेचार वर्षाची ही बाग आहे.
बर. हां,
तर चांगलं वाटतं आहे की आंब्याची बागमध्ये प्रॅक्टिस करत असताना मी माझ्या माहितीप्रमाणे स्व सेल्फ कन्सल्टिंग केलेलं आहे आणि सेल्फ कन्सल्टिंगमधून चांगल्या बऱ्यापैकी सध्या माल आलेला आहे.
स्टडी करून हां मला आलेलं आहे,
हां, तर चा बरं वाटतं, सॅटिस्फॅक्शन आहे. जे काय आपण खर्च केला किंवा जे काय मेहनत केली त्या त्याचं फळ सध्या आहे, समोर आलेलं आहे.
मेहनत केली त्याचं फळ तुम्हाला सध्या समोर दिसतंय. तर आता मला सांगा, ही जी तुम्ही आता आंबा लागवड केली, तुम्ही सांगितलं की ह्याच्या अगोदर तुमची डाळिंबाची बाग होती आणि तुम्ही अगोदर नोकरी करत होता, मग डाळिंब सोडून तुम्ही आंब्याकडे कसं काय वळाला?
डाळिंबची बाग होती. हो हो. आंब्याचं आता सध्या मार्केट चांगलं चालत असल्यामुळं आणि दुसरा काही पर्याय नसल्या कारणानं मार्केटमध्ये दुसरं कशालाच उत्पन्नाला कुठल्याच उत्पन्नाला रेट नाही आहे.
बर. हां,
त्या दृष्टिकोनातून हा निर्णय घेतला की आता आंब्याची बाग लावावी.
बर. म्हणजे डाळिंब काढून तुम्ही आंबा लावलाय.
लावाय.
बरं, डाळिंबात ज्या काही तुम्हाला प्रॉब्लेम होते मेंटेनन्स किंवा ज्यावेळेस तुम्ही नोकरी करत होता त्यावेळेस तुमची डाळिंबाची बाग होती.
होय होय.
बर, मग त्यामुळे तुम्हाला पूर्ण वेळ देता आला नाही त्याला.
वेळ देत पूर्ण वेळ देत होतो मी त्यावेळेला, पण ते तेल्या रोगामुळे वगैरे ते डाळिंब चांगले आले नाही, रोगराई जास्त आहे आंब्याला.
हां, रोगराई जास्त आहे, मेंटेनन्स जास्त आहे,
तसं एक दोन महिने लक्ष दिलं तर माल निघतो येतो, फारसं काय लक्ष द्यावं लागत नाही.
माल येतो, लक्ष द्यायला लागत नाही, म्हणून तुम्ही आंब्याची बाग केली. आता ही किती एकरावर बाग आहे?
हे चार एकर आहे आता.
बरं, आणि जे आपलं लागवडीचं अंतर आहे ते किती आहे?
लागवडीचं अंतर बारा बाय दहा आहे.
बारा बाय दहा आहे.
हां,
मग आता तुम्हाला चार वर्षानंतर ज्यावेळेस तुमच्या त्या बाग फळावर आहे तर तुम्हाला अंतर योग्य वाटतं का हे, की याच्यापेक्षा कमी पाहिजे, याच्यापेक्षा जास्त पाहिजे?
माझ्या माहितीप्रमाणे बारा बाय दहा अंतर योग्य वाटतंय.
हां
लावतानाच मी विचार करून लावलेला आहे.
हां
सेल्फ प्रॅक्टिसमध्ये मी विचार केला की हवा पण खेळता आली पाहिजे आतमध्ये आणि ऊन आलं पाहिजे.
हां हां ऊन आलं पाहिजे.
या दृष्टिकोनातून मी एक चेंज म्हणून एक बारा बाय दहावर लागण केलेली आहे प्रॅक्टिस म्हणून.
बर, म्हणजे सध्या तुम्हाला हे योग्य वाटते, कारण जे आता बराबर तीन चार पाच फुटावर लागवड सांगितली जाते त्याबद्दल तुम्हाला काय म्हणायचं आहे?
योग्य वाटते मला. हां, त्याबद्दल मला असं म्हणायचं आहे की फार फार दाट झाडं एकत्र केलं तर यील्ड जास्त येईल, पण झाडाचं लाईफ थोडंसं कमी असेल असं मला वाटतंय.
हां, बर
त्या अंदाजाने मी झाडाची लागण बारा बाय दहावर केली.
बर. आता ह्या तुमचं पहिलं उत्पन्न किती वर्षानंतर चालू झालं?
आता हे पहिलेच वर्ष आहे, चार वर्षानंतर
चार वर्षानंतर. मला वाटतं आपण ज्यावेळेस रोपाची लागवड केली त्यावेळेस लहान रोपं लावले, दीड दोन फुटाची रोपं लावली होती.
दोन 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 फुटाची रोपं होती.
आता जमीन तुमची कशी आहे?
खडकाळ जमीन आहे.
बर,
जमिनीमध्ये मी कुठल्याही प्रकारची काळी माती आजपर्यंत घातली नाही.
घातलेली नाही.
जमीन घेऊन जवळजवळ अठ्ठावीस वर्ष झाली, पण जशी जमीन आहे नॅचरली तशीच ठेवलेली आहे मी.
ओके, हा, तशी ठेवली आहे.
कुठल्या प्रकारचं काळी मातीवर आत घातली नाही,
बरं बरं. आता बऱ्याच ठिकाणी जमीन खडकाळ आहे म्हणून त्यात खड्डे काढा किंवा चर काढा, काळी माती टाका म्हणून सांगितलं जातं, पण ते विनाकारण खर्चिक आहे.
काहीच केलं नाही मी
आता साहेबांनी सांगितलं की हे आम्ही एक पाटी माती टाकली नाही अठ्ठावीस वर्षात पूर्ण खडकाळ जमीन आहे आणि अतिशय चांगली तुम्ही आता इथं आंब्याची बाग आणलेली आहे.
अठ्ठावीस वर्षात. होय होय. आंब्याची बाग सुद्धा लावताना कुठल्याही प्रकारचा दोन बाय दोनचा खड्डा नाही, दीड बायचा खड्डा नाही, नांगर पाळी करून मशागत करून रोपं लावून टाकली.
बर, रोपं लावून टाकले आहेत.
हो,
त्यानंतर तर लागवड केल्यानंतर तुम्हाला लागवडी वेळेस काय प्रॉब्लेम आले का, किंवा रोपं लावले जास्त मेले वगैरे असा काय प्रकार झाला का?
नाही तसं काय झालं नाही.
बरं. त्यानंतर छाटणी व्यवस्थापन वगैरे तुम्ही काय कसं कसं केलं?
आम्ही छाटणी आम्ही सेल्फ करतो, आम्ही स्वतः आमचे लेबर वगैरे असतात, आम्ही सेल्फ करतो, स्वतः स्वतः करतो.
बर बर. स्वतः नॉलेज घेऊन स्वतः सगळं जे काय ते करायचं. बर. आता ज्यावेळेस तुम्ही ह्या वर्षी बाहेर धरलेला आहे, तुम्हाला काय असे प्रॉब्लेम आले का?
फारसा काय प्रॉब्लेम आला नाही, फक्त माल थोडासा सुरुवातीला लागला आणि कमी झाला आणि परत लागला.
बर, हां, बर. म्हणजे दोन टप्प्यात माल लागला काय झाडांना?
आता क्लायमेट हा क्लायमेट चेंजमुळे थोडंसं दोन टप्प्यामध्ये माल लागलेला आहे, बाकीचा काही त्रास झाला नाही.
बर,
झाडाची कॅपॅसिटी जेवढी आहे तेवढा माल बऱ्यापैकी आहे असं मला वाटतंय.
आहे. काही झाडं आता हे बघितलं त्याला म्हणजे कपॅसिटीपेक्षा जास्त आहेत काही झाडांना थोडंफार.
जास्त आहे.
आणि आंबा पिकात आपण कोण सांगू शकत नाही की बाबा ह्या वर्षी इतका माल लागेलच, कारण हे बऱ्यापैकी सगळं निसर्गावर अवलंबून आहे.
होय होय, अवलंबून आहे.
म्हणजे एकंदरीत आंब्याच्या पिकाबद्दल तुम्हाला काय, म्हणजे नवीन शेतकऱ्याला समजा आंब्याची लागवड करायची असेल तर तिच्या प्लस आणि मायनस गोष्टी काय सांगाल?
प्लस मायनसमध्ये मा माझ्या स्टडीप्रमाणे दरवर्षी आंबा हा लागतोच, काही तुम्ही न करता सुद्धा आंबा लागतो, पण तुम्हाला मोठ्या प्रमाणात उत्पन्न घ्यायचं असेल तर त्याला खर्च करून ते यील्ड आणावं लागतं.
हा, लागतो, आणावं लागतं.
नाही काय करता सुद्धा आंबे लागतो, माल येतो, पण उत्पादन मोठ्या प्रमाणात येत नाही.
बर. नवीन लागवड करण्यापूर्वी कोणत्या गोष्टीची काळजी शेतकऱ्यांनी घेतली पाहिजे?
नवीन लागवड करताना शेतकऱ्यांनी पाण्याचं मेंटेनन्स, पाणी रोपांना लागेल तसं वापसा कंडिशनवर द्यायला पाहिजे, तर झाडांची वाढ चांगली होते.
दिलं पाहिजे. हा हा,
पाणी जर कमी जास्त प्रमाणात झालं तर झाडाची वाढ होत नाही.
बर,
आणि झाडाची छाटणी पण तितकीच महत्त्वाची आहे.
महत्वाचे आहे, महत्वाचं आहे.
ब्रांचेस डेव्हलप करणं खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही ब्रांचेस जसं डेव्हलप करत जाल तसं तसं ते काडी तयार होईल मालाची.
हा, म्हणजे प्रायमरी स्टेजला पाणी नियोजन लावल्यानंतर आणि छाट छाटणी नियोजन व्यवस्थित करणं गरजेचं आहे.
पाणी करणं दोन गोष्टी दोन गोष्टी
शिवाय रोपांची निवड पण व्यवस्थित करणं गरजेचं आहे.
रोपांची निवड पण चांगली करणं गरजेचं आहे.
तर आता आपण बघाशी बऱ्यापैकी प्लॉट सगळा फिरलो तर असे तुटाळे वगैरे जास्त कुठं दिसत दिसली नाहीये.
होय, नाही जास्त उठाणे आहे.
बरं बरं बरं, ओके.
मग आता सध्या अपेक्षित उत्पन्न काय असेल कॅल्क्युलेशन तुम्ही केलंय का?
आता काय,
आता जे आता व्यापारी जसे असतात, आ- आपण इथं फिरत त्यावेळेस एक व्यापारी म्हणालते, त्यांनी काय सांगितलं किती टाइम माल निघेल वगैरे काय अंदाज?
होय होय त्यांनी पंधरा ते वीस तर निघाल मी सांगितले पहिल्या वर्षी निघेल.
म्हणजे पहिल्या वर्षी पंधरा ते वीस टनाच्या आसपास माल निघेल. आणि आजचा रेट त्यांनी काय सांगितलं आता?
काय एकशे वीस ना काय तर म्हणाले ते.
म्हणजे दोनशे प्लस एकशे वीस रुपयाने म्हटले.
हां,
जरी आता पंधरा ते वीस टन माल निघणार असेल तो काही सगळा एकशे वीस आपला जाणार नाहीये.
जात नाही. हो,
बऱ्याच वेळा सांगितलं जातं समजा पंधरा वीस टन एकशे वीस न मग चोवीस लाख होतील, तीस लाख होतील, अशा गोष्टी लो- शेतकऱ्यांना सांगितल्या जातात. पण ऍक्च्युली तो तशा गोष्टी होत अं, नसतात.
होय होय
तर तुम्ही जे काही सुंदर व्यवस्थापन केले आणि तुमचं अजून एक गोष्ट चांगली आवडली की जे तुम्ही काय करताय ते सेल्फ स्टडी करून, सेल्फ एक्सपिरियन्स घेऊन तुम्ही करताय आणि प्रत्येक शेतकऱ्यांनी ते करायला हवंय.
सेल्फ स्टडी करून.
कारण की कोणतरी मास्तर लावला आणि बाग केली त्याला काही अर्थ नाही.
बरोबर आहे.
समजा आज मी तुमच्या बागेत आलो, इथे चार गोष्टी सांगितल्या, लिहून दिल्या, तुम्ही ते केलं, त्यातून तुम्हाला शिकायला काहीच मिळत नाही. पण बऱ्यापैकी तुम्ही आता अं, म्हणजे बऱ्याच ठिकाणी प्लॉटला फिरतो, जे आता तुम्ही खाली अं, काव पेस्ट लावले ते अतिशय सुंदर पद्धतीने लावले. बऱ्याच ठिकाणी चुकलं जातं, ते ऍक्च्युली खालच्या प्लॉट भागातच लावले जातं, वर कोण लावत नाही.
होय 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 लावत नाही.
अशा बारीक बारीक ज्या गोष्टी आहेत, एकदम कुठे तुमचे जे पान आहेत कुठे किडलेले वगैरे दिसत नाहीत, एकदम सुंदर नियोजन तुम्ही अं, केलेलं आहे. आणि तुम्ही ज्या अपेक्षेनं बाग लावली आहे तर तुमच्या अपेक्षा सगळ्या पूर्ण व्हाव्यात. ह्या वर्षी तुमचा अपेक्षेपेक्षा जास्त माल निघावा, चांगला रेट मिळावा, या यासाठी आमच्या तुम्हाला अं, शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद.